नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कशात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि स्वतःची काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा आपल्या तरुण मुलांच्या हिताचा आहे आणि एक अशी घटना घडली, त्यामुळे मला थोडं बोलूशी वाटलं ह्या विषयावरती. याच्या आधी ऑलरेडी मी 2-3 वेळा व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, त्या विषयावरती व्हिडिओ बनवलेला आहे. पण ही आता एवढी काळाची गरज झाली की याच्यामध्ये मुलं एवढी वाहून गेल्यात, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त. ना ते आपल्या आईवडिलांचा विचार करत, ना आपल्या पत्नीचा, ना मुलाचा, पोटच्या मुलाचासुद्धा ती मुलं विचार करत नाही. आणि त्याच विषयावरती आपण आज बोलणार आहे. तर मित्रांनो, चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. तर मित्रांनो, आज ह्या विषयावरती मी बोलणार आहे. त्या विषयामध्ये कितीतरी तरुणांचं आयुष्य, कितीतरी प्रपंच, कितीतरी आईवडिलांचे स्वप्न ह्या वाईट मुलांच्या म्हणजे व्यसनामुळं आणि वाईट संगतीमुळं ही मुलं आज एवढी बरबाद होत चालली आहेत. आणि त्यांना कोणत्याही गोष्टीचं भान नाही की आपल्या पाठीमागं आपला परिवार आहे, आईवडील आहे, आपली पत्नी आहे, आपली मुलं आहे लहान लहान. पण ह्या गोष्टीचा बिलकुल विचार न करता वाहत चालल्यात. त्याच्यामध्ये प्रमाण एवढं भयंकर झालं आहे. तर मित्रांनो, या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजे. प्रत्येक गावात या चळवळीची गरज आहे. ह्यांनी ऑनलाईन गेम असतील, ऑनलाईन सट्टा असेल किंवा या गोष्टीवरती कुठेतरी पावबंद घातले पाहिजे. कारण अशा बऱ्याच गोष्टी मी पाहिल्यात माझ्या डोळ्याने. डोळ्यासमोर ती घरं बरबाद झाल्या, त्यांचं मुलांचं आयुष्य बरबाद झालं. आणि असं नाही की तुम्ही खेळताय ते व्यसन तुम्हाला आहे आणि फक्त तुमचंच आयुष्य बरबाद होते असं नाही. तुमच्यावरती तुमचे आईवडील डिपेंड आहे, तुमचा अख्खा परिवार तुमच्यावरती डिपेंड आहे. आणि तुम्ही अशा प्रकारचं जर काम करत असाल तर नक्कीच विचार करण्याची गोष्ट आहे 100%. आणि आजचा तरुण म्हणजे एवढा फास्ट झाला आहे. जमाना जरी फास्ट झाला असला तरी पैसा कमवायला शॉर्टकट नाही आहे मित्रांनो. खरं सांगतो तुम्हाला, कष्टाने तुम्ही चार पैसे कमी कमवा, पण ते आयुष्यभर पुरणारं असतं. आणि शॉर्टकट मार्गाने जर तुम्ही गेले तर शॉर्टकट मार्गाने गेल्यानंतर कशा प्रकारे माणसाचा आयुष्याचा अंत होतो ते ह्याच व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. सत्य उदाहरण आहे, 2 दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तरच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या याच्यावरती बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो, ही घटना आहे 2 दिवसापूर्वी घडलेली, धाराशिव जिल्ह्यातील बावी गावातील. तर या ठिकाणी एक तरुण 23व्या वर्षी त्या मुलाचा प्रेमविवाह झाला, लग्न झालं, सगळं व्यवस्थित होतं, घर होतं, शेती होती आणि प्रेमविवाह झाला. आवड नाही, गावातलीच मुलगी होती, लग्न केलं त्या मुलीबरोबर, दोघं सुखासमाधानाने राहू लागले आणि मुलाला जे काम भेटेल तो ते काम करत राहिला आणि आपला प्रपंच चालू करत राहिला. तर त्याच्या मनामध्ये आणि काय होतं, आपल्याकडे स्मार्टफोन आहे, सगळ्या गोष्टी आपण मोबाईलवरती यूट्यूबवरती पाहत असतो आणि याच्यामध्ये ॲड येतात. ॲड, ह्या ॲडमध्ये आता माझा जरी व्हिडिओ बनवत असेल मी तरी माझ्या व्हिडिओवरती पण ॲड येत असतील, पण ते काही आपण लावलेले ॲड नाही, ते गुगल ते आपल्या याच्यामध्ये सेट केलेलं असतात आणि ते ॲड आपल्याला पडत असतात. तर सांगायचा उद्देश हाच आहे, ॲड जरी आपल्या चॅनल आपल्या मोबाईलवरती येत असतील तर ते किती चांगलं किती वाईट हे आपल्याला कळायला पाहिजे. कारण पैसा आपण कमवतो आहे, आपण कष्ट करतो आहे आणि त्या पैशाचा सदुपयोग करायचा का दुरुपयोग हे आपल्यावरती डिपेंड आहे. कारण त्यांचं काम फक्त सांगायचं आहे की तुम्ही ही गेम खेळा, ती गेम खेळा, याच्यातून एवढे पैसे भेटतील, तेवढे पैसे भेटतील. पण आपल्या मनावरती आपला कंट्रोल पाहिजे का बाबा मी हे जे पैसे कमवले, हे मी रक्ताचं पाणी करून दिवसभर उन्हामध्ये कष्ट करून हे पैसे कमवले, तर मी असं कुणाच्या घशामध्ये घालणार नाही. हा एक माणसाचा स्वाभिमान पाहिजे की मला जे कष्टाचं भेटलं आहे तेच मला पाहिजे आणि आयुष्यामध्ये तो माणसाचं पाहिजे. तरुणांनी ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, फुकटचा कोणाचा मला एक रुपयाही नको आणि माझ्या कष्टाचा मी एक रुपयाही कोणाला सोडणार नाही. हे तत्त्व जर आयुष्यामध्ये तुम्ही पाळलं तर तुम्ही कधीही अयशस्वी होणार नाही. तर मित्रांनो, त्यांनी ज्यावेळेस त्याला समजलं का बाबा मी ह्या गेमसाठी जमीन विकतो आहे तर मी कुठंतरी थांबलं पाहिजे, परंतु तो थांबला नाही. त्यांनी ती जमीन विकली. जमीन विकल्यानंतर जे काय 15-16 लाख रुपये त्याला आले त्याच्यातले त्यांनी 10-12 लाख रुपये जे लोकांकडून घेतले होते, स्वतःचे 5-6 लाख रुपये प्लस 12 लाख रुपये हे, तर असे 18 लाख रुपये त्यांनी ऑलरेडी घालवले आणि पुन्हा 5-6 लाख रुपये त्याच्याकडे आले होते, 4-5-4 लाख रुपये, तर त्यांनी पुन्हा त्या गेममध्ये लावले आणि पुन्हा ते पण हरला, म्हणजे टोटल 20 लाख रुपये लॉस झाला. तर मित्रांनो, टोटल 20 लाख रुपये लॉस झाल्यानंतर पुन्हा घर विकलं, घराची जागा विकली आणि पुन्हा पैसे घेतले, पुन्हा त्याच्यामध्ये हरला आणि शेवटी पक्क्या घरातून एकदम पत्र्याच्या घरामध्ये राहायला तो आला आणि परिस्थिती पूर्ण त्याच्या विरोधात गेली. का गेली? त्याच्या एका चुकीमुळं. तू जर कुठंतरी थांबला असता तर काहीतरी त्यातून मार्ग निघाला असता 100%. तू काम करून म्हणा किंवा कुठून तरी कोणाकडून तरी घेऊन पैसे ते भरून लोकांचे तू तुझं आयुष्य व्यवस्थित जगू शकला असता, किंवा तुझा एक 2 वर्षाचा मुलगा होता, तुझी पत्नी होती सोन्यासारखी, त्यांच्यासाठी तू जगू शकला असता किंवा त्यांच्यासाठी तू काहीतरी करू शकला असता, परंतु परिस्थिती त्याच्या पूर्ण विरोधात गेली. घर गेलं, जमीन गेली आणि लोक पुन्हा पैसे मागायला त्याच्याकडे येऊ लागले. तर हा डिप्रेशनमध्ये गेला. कधी आईवडिलांना कधी काही सांगितलं नाही, त्यांचं कधी ऐकलं नाही, त्यांच्यासोबत कधी राहिला नाही. लग्न झालं, वायला राहायला लागला. आणि बायकांना पण समजलं पाहिजे या गोष्टी की आपला नवरा काय करतोय, किंवा जर आपलं ऐकत नाही तर त्याच्या आईवडिलांना सांगा किंवा स्वतःच्या आईवडिलांना सांगा. काही ना काही मोठी लोकं त्यातून मार्ग काढतात. तर ह्या गोष्टी असतात आणि बायका ह्या गोष्टी झाकत जातात आणि काही दिवसांनी ते त्यांच्या जीवावरती बेततात किंवा त्यांचा प्रपंच उद्ध्वस्त होतो. त्याला कारणीभूत तो तर आहे 100%, परंतु तुम्ही त्याच्यात चुका डोळ्याआड करताय, झाकून ठेवताय, म्हणजे याचा अर्थ तुम्ही पण कुठंतरी थोड्या का होईना दोषी आहात. तर मित्रांनो, पूर्ण तो डिप्रेशनमध्ये गेला, पैसा एक रुपया राहिला नाही, कारण कर्ज एवढं डोक्यावरती झालं की काम करून ते कर्ज फेडणं शक्य नाही आणि स्वतःकडे काही राहिलंच नाही, विकायला काय राहिलं नाही. राहत होता एका पत्र्याचं टीन मारलेलं होतं, पत्र्याचं शेड मारलं होतं, त्याच्यामध्ये राहत होते तिघंजण. तर टेन्शन आल्यानंतर मित्रांनो विष घेऊन आला. विष स्वतःच्या पत्नीला दिलं. 2 वर्षाचं लहान सोन्यासारखं लेकरू होतं, त्याला पण ते विष पाजलं. आणि ती दोघं ज्यावेळेस संपल्यात हे कळाल्यानंतर स्वतःनी पण गळफास घेऊन आत्महत्या केली आणि स्वतःचं पण जीवन संपवलं. तर अशा प्रकारे त्या तरुणाचा अंत झाला आणि ते कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालं. आता याच्यामध्ये त्या पत्नीचा, त्या लहान मुलाचा काही दोष नव्हता, त्यांनाही जबरदस्तीने विष पाजला असणार आहे. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत मित्रांनो. तरुणांनी या गोष्टी मी ह्याचसाठी सांगतोय, मी पाठीमागं पण व्हिडिओ बनवल्यात की कष्टाला पर्याय नाही, कष्ट हे तुम्हाला करावंच लागणार आहे. कोणत्याही फील्डमध्ये जा, कोणत्याही क्षेत्रामध्ये जा, कोणताही व्यवसाय करा, कोणतीही नोकरी करा, परंतु कष्ट हे आहे म्हणजे आहे, कष्टाला दुसरा पर्याय नाही. आणि कष्ट करून जर तुम्ही कमवत असाल, चार पैसे लोकांपेक्षा तुमच्याकडे कमी येत असेल, परंतु तुमच्या घरामध्ये जे सुख, समाधान आणि जो आनंद आहे तो कोणत्याही करोडो रुपयांमध्ये तोलता येणार नाही. त्यामुळं आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये खुश राहायला शिका. लोक करोडोंनी कमवत असतील, ठीक आहे, त्यांच्याकडं तेवढी बुद्धिमत्ता आहे, त्यांच्याकडं कष्ट करण्याची तेवढी ताकद आहे, म्हणून त्यांच्याकडे तेवढे पैसे येतात. पण मला जेवढं दिलं आहे, माझ्याकडे जेवढे येतात त्याच्यामध्ये मी समाधानी पाहिजे. अशा प्रवृत्ती, अशी जर मानसिकता तरुणांनी ठेवली आणि कष्ट करत जर राहिले तर तुमचं कोणतंही स्वप्न अपूर्ण राहत नाही. 4 दिवस त्याच्यासाठी लेट होतील, परंतु 4 दिवसाच्या जागी मला एकाच दिवसात त्या गोष्टी पाहिजे. तर अशा गोष्टी घडत असतात आणि भरपूर आहेत की जे सेलिब्रिटी आहेत हे ॲड करतात ऑनलाईन गेमच्या, भरपूर ॲड करत त्यात लाखो करोडो रुपये त्या ॲडमधून स्वतः कमावतात आणि जे त्यांना आयडल मानतात आज त्यांची अवस्था काय पाहू शकता. आता ऑनलाईन गेम म्हणजे ही त्या सेलिब्रिटींनी केलेली एक ॲडच आहे आणि त्यातूनच मुलांच्यात, तरुणांच्यात ती माइंडसेटमध्ये बसली आणि अशा प्रकारचे कृत्य मुलं करायला लागल्यात. आणि याच्यातून बाहेर निघण्याचा मार्ग म्हणजे मित्रांनो, याच्या आरी जाऊ नका ऑनलाईन गेमच्या आणि आपलं जे जीवन आहे ते आनंदात आणि व्यवस्थित जगा. हेच ही व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा उद्देश आहे. आणि त्या तरुणांनी ज्या पद्धतीने स्वतःचं आयुष्य संपवलं स्वतःच्या चुकीमुळं आणि सर्व कुटुंब त्यातून उद्ध्वस्त झालं, तर यातून आपण नक्कीच काहीतरी शिकलं पाहिजे की ह्या गोष्टी खरंच चांगल्या नाहीत. जरी सेलिब्रिटी ॲड करत असतील, त्यांचा परिवारासाठी चार पैसे त्यांना भेटतात म्हणून ते ते त्यांच्या मजबुरीने ॲड करतात, ठीक आहे, त्यांचा तो प्रश्न आहे. परंतु खेळायचं की नाही हा आपला वैयक्तिक प्रश्न आहे. त्यामुळं आपण त्याच्या आरी जायचं का नाही हे आपण ठरवायचं. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला एकच सांगणं आहे, आपला परिवार, आपल्या आईवडिलांच्या तोंडाकडं पहा, आपल्या मुलांकडं, आपल्या पत्नीकडं पहा आणि योग्य ते निर्णय घ्यायला शिका आयुष्यामध्ये. जरी तुम्ही अजून पण खेळत असाल तर याच ठिकाणी थांबा. जेवढा पण लॉस झाला आहे होऊ द्या, काय फरक नाही पडत. तुम्ही जर कवर करण्याच्या नादामध्ये जर गेला तर तुम्ही तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेणार आहे आणि कुणाचं काही जाणार नाही मित्रांनो. तुम्ही तुमच्या आयुष्यानिशी जाता, जीवानिशी जाता. 4 दिवस लोकांना फील होतं, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये आसपास तुम्ही असता, त्यामुळं 4 दिवस लोकांना वाईट वाटतं, परंतु कोणाचं आयुष्य कोणा वाचून थांबत नाही. त्यामुळं स्वतःला स्वतःला ओळखा आणि असल्या फालतू गेमपासून लांब राहा. आपलं आयुष्य सुखासमाधानाचं जगा, एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान.